बेळगावमध्ये तापलेल्या डीसीसी बँकेच्या निवडणुकीत भाजप समर्थक कार्यकर्त्यांवर पोलिसांनी किरकोळ लाठीचार्ज केलेली घटना मंगळवारी बेळगाव जिल्ह्यातील कित्तूर तालुक्यातील बैलूर गावात घडली विविध उद्देश प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संघाच्या ठराव सभेमध्ये गोंधळ झाला संघाच्या बँक निरीक्षकाचा बदल करण्यात आल्यानं भाजप कार्यकर्त्यांनी तीव्र संताप व्यक्त केला याबाबत प्रश्न विचारण्यासाठी केलेल्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी लाठ्या मारल्या स्थानिक आमदारांच्या दबावाखाली पोलीस काम करत आहेत असा आरोप भाजप कार्यकर्त्यांनी केलाय बारा जणांचा असलेला हा संघ त्यात सहा काँग्रेस सहा भाजप सदस्य आहेत ठराव पास होण्यासाठी बँक निरीक्षकाची सही आवश्यक असल्याने एकाच दिवशी दोन दोन अधिकाऱ्यांची नियुक्ती करून आदेश काढण्यात आले या आधीच अरुण पाटील नावाचे निरीक्षक होते तरीही नवीन आदेश काढण्यात आला अरुण पाटील यांना अधिकृत रिलीविंग लेटरही मिळालेलं ले नसतानाही पोलिसांनी त्यांना निवडणुकीत सहभागी होऊ दिलं नाही एवढंच नव्हे तर पोलिसांनी अरुण पाटील यांना गळा धरून बाहेर ओढल्याचा आरोप करत भाजप नेत्यांनी संताप व्यक्त केला ना

ಅರೆ ಅವರು ಚಾರೋ ಚಾರೋ ನೀವು ಒಂದು ಒಳ್ಳೆ ಕರಕೊಂಡು ಇಸ್ಪೆಕ್ಷನ್ ಮಾಡಿ ಕಾಯ್ತಾರ ಮಗನೆ ತರಿ ಒಂದು ಒಳ್ಳೆ ಕರಕೊಂಡು ಈಗ ಆರ್ಡರ್ ಯಾವ डीसीसी बँक निवडणुकीत मतदान करण्यासाठी एका व्यक्तीस परवानगी मिळावी यासाठी ठराव पास करण्याची बैठक बोलावण्यात आली होती पीकेपीएसच्या वतीने एका व्यक्तीस अधिकार देण्यासाठी घेतलेल्या सभेमध्ये गोंधळ निर्माण झाला राजशेखर हिरेमठ के एम एम मराठी बेळगाव